नमस्कार मित्रांनो, तर मी जयेश शेवतकर स्वागत करतो तुमचे महाराष्ट्राच्या Kushit या यूट्यूब चॅनलवर. जर भारतावर हवाई हल्ल्यांचा धोका निर्माण झाला तर नागरिकांना सुरक्षिततेचा इशारा देण्यासाठी महत्त्वाची यंत्रणा सज्ज असते, ती म्हणजे एअर रेड सायरन. पण यामागे काम करणारी यंत्रणा केवळ एक सायरनपुरती मर्यादित नसून ही एक गुंतागुंतीची मल्टीलेयर म्हणजेच बहुपर्यायी सुरक्षा यंत्रणा असते. चला तर मग जाणून घेऊया युद्धजन्य परिस्थितीत देशाचा एअर डिफेन्स सिस्टीम कसा काम करतो. भारतीय हवाई दल म्हणजेच इंडियन एअरफोर्स ही देशाच्या हवाई हद्दीची सुरक्षा पाहणारी एक प्रमुख यंत्रणा आहे. ही केवळ लढाऊ विमानापुरती मर्यादित नसून संपूर्ण एअर डिफेन्स स्ट्रक्चर अनेक स्तरांमध्ये विभागलेले असते, ज्यामध्ये radar, missile system, siren system आणि स्थानिक प्रशासन यांचा समन्वय असतो. प्रत्येक सिव्हिल आणि मिलिटरी विमानाला दोन प्रकारचे क्लिअरन्स नंबर मिळतात. एडीसी म्हणजेच एअर डिफेन्स क्लिअरन्स आणि एफ आय सी म्हणजेच फ्लाईट इन्फॉर्मेशन क्लिअरन्स. तर यामध्ये एअर डिफेन्स क्लिअरन्स भारतीय हवाई दल देतं आणि फ्लाईट इन्फॉर्मेशन क्लिअरन्स नागरी विमान प्राधिकरण. या क्लिअरन्सनुसार विमानाच्या मार्गांची माहिती एअर ट्रॅफिक कंट्रोलरकडे सतत उपलब्ध असते. त्यामुळे कोणतं विमान कुठून कुठे जात आहे हे स्पष्टपणे समजतं. तर आता तुम्ही म्हणाल, हे विमान दोस्त की दुश्मन, कशी ओळख होते? प्रत्येक विमानामध्ये एक I F F transponder असतो. हे उपकरण विमानाला स्वतःची ओळख देतो. जर कोणतंही विमान रडारवर आलं आणि त्याचा I F F signal मिळत नसेल तर तो संशयास्पद म्हणून विचारात घेतला जातो. दुश्मनाचं विमान आपला I F F signal बंद ठेवतं, म्हणजे ते सिस्टीममध्ये नोंद न होता थेट रडारवर दिसतं. तर आता तुम्ही म्हणाल, रडार सिस्टीम काय असतं आणि हवाई हल्ल्याचं सुरुवातीला कसं समजतं? देशाच्या सीमांजवळ आणि अंतर्गत भागात असलेल्या विविध प्रकारच्या लांब पल्ल्याच्या आणि छोट्या रडार यंत्रणा ट्वेंटी फोर इंटू सेवन म्हणजे चोवीस तास सक्रिय असतात. जर एखादं अज्ञात विमान देशाच्या हद्दीत घुसलं असेल तर लगेच ते रडारवर दिसतं. रडारची सगळी माहिती Integrated Commands and Control System म्हणजेच I C C S मध्ये पोहोचते. जर I C एसला कोणताही संभाव्य हवाई धोका आढळला तर त्या विमानाचा अंदाजित मार्ग ठरवला जातो. त्या मार्गावर येणाऱ्या शहरातील स्थानिक सिव्हिल ऑथॉरिटीजला तत्काळ वॉर्निंग केली जाते. त्यानंतर त्या शहरात सायरन वाजवला जातो आणि नागरिकांना त्वरित सुरक्षित ठिकाणी जाण्याचा इशारा दिला जातो. भारतीय हवाई संरक्षण यंत्रणा ही पाच स्तरांमध्ये कार्यरत असते. लॉंग रेंज मिसाईल सिस्टीम म्हणजेच शत्रूचं विमान दुरून रोखण्यासाठी. मीडियम रेंज सिस्टीम थोड्या जवळ येणाऱ्या विमानांचा प्रतिकार करण्यासाठी. Short range and very short range defence म्हणजेच देशाच्या आत शिरलेल्या विमाने आणि ड्रोनसाठी. क्लोज इन वेपन सिस्टीम म्हणजेच शेवटच्या क्षणी हल्ला करणारे शस्त्र आणि शोल्डर फायर मिसाईल्स व अँटी एअर गन्स म्हणजे सैनिकांच्या खांद्यावरून डागल्या जाणाऱ्या क्षेपणास्त्रांचा वापर या ठिकाणी केला जातो. एअर रेड सायरन फक्त सुरुवात असते. सायरन वाजतो तेव्हा तो फक्त इशारा असतो, पण त्यामागे आधीच लढाऊ विमाने हवेत पाठवली जातात, मिसाईल सिस्टीम तयार ठेवली जाते आणि नागरिकांना सुरक्षिततेसाठी अलर्ट केलं जातं. आजच्या भारतात हवाई हल्ल्याचा धोका ओळखण्यापासून ते नागरिकांना सावध करण्यापर्यंत एक अत्याधुनिक आणि मल्टीलेयर air defence system कार्यरत असते. एअर रेड सायरन ही त्या प्रणालीतील एक शेवटची पण महत्त्वाची पायरी आहे, जी आपल्या सुरक्षेसाठी सज्ज असते. तर मित्रांनो, मला अभिमान आहे मी भारतीय असल्याचा. तुम्हाला काय वाटते हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.